मिरजेत 8 जणांनी काठी, लोखंडी रॉडने एकावर हल्ला करून गंभीर जखमी केल्याची घटना घडली आहे. गणेशोत्सवाच्या जुन्या वादावरून मारहाण, 8 जणांवर गुन्हा दाखल. रात्री 8 जणांनी घराजवळ येऊन काठी, लोखंडी रॉड आणि लाथाबुक्क्यांनी हल्ला करून एकाला गंभीर जखमी केल्याची घटना घडली. ही घटना मालगाव रोड, इंदिरानगर, शेवकरे प्लॉट येथे घडली. या हल्ल्यात जगन्नाथ वाघमारे वय वर्ष 28 हा गंभीर जखमी झाला आणि त्याला उपचारासाठी SANGLI मिरज रोडवरील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे. राजा, पूर्ण नाव माहीत नाही, अनिल शेवकरे, प्रणव माळी, प्रीतम मारपुरे, अथर्व जगदाळे, श्रीकांत चोरगे, प्रकाश वन्ननवर यांनी जगन्नाथ वाघमारे यांच्या घरासमोर येऊन पूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून लोखंडी रॉड, काठीने डोकीत, दोन्ही हातांवर आणि पायावर मारहाण करून गंभीर जखमी केला आहे. या हल्ल्यामध्ये जगन्नाथ वाघमारे गंभीर जखमी झाल्याने त्याला उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आले. मिरज शहर पोलीस ठाणे येथे 8 जणांवर गुन्हा दाखल झालेला असून सर्व हल्लेखोरांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. मिरज शहर पोलीस अधिक तपास करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Miraj.